नितेश राणे यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जे जरांगे पाटील उपोषण करतायत त्यांच्याशी कोणाचे मतभेद असू शकतात, परंतु गरीब मराठ्यांच्या हक्काची ही लढाई आहे आणि त्याचा मला त्याला माझा पूर्ण सपोर्ट आहे. मतभेद असू द्या, आरक्षण मिळेल नाही मिळेल, कशा कॅटेगरीत, आणि ओबीसी मराठ्यांची लढाई न होता हे आरक्षण देणं शक्य आहे या निष्कर्षाला मी स्वतः आलेलो आहे आणि याच्यावर मी कोणाशी पण डिबेट करायला तयार आहे. मुद्दा असा आहे की काही लोक म्हणतात की मराठ्यांकडे कारखाने आहे, सत्ता आहे, त्यांचे मुख्यमंत्री होते, का नाही झाले? आणि हा नितेश राणे म्हणतो की धमक्या देतोय मराठा समाजाच्या उपोषण करणाऱ्या लोकांना, जरांगे पाटलांना. या नितेश भोला माहीत नाही आहे की त्याच्या वडिलांनी मराठा जातीच्या नावानेच शिवसेनेला ब्लॅकमेलिंग केलेलं आहे. मनोहर जोशी जाणार आणि मुख्यमंत्री नारायण राणे होणार याच्याबद्दलचं सायंटिफिक विश्लेषण दिलं होतं. राणेंनी आपली त्याच्यात जात घातली. मी कधी जातीचा विचार केला नाही, बाळासाहेब ठाकरेंनी कधी जातीचा विचार केला नाही. मी एकमेव ब्राह्मण आहे ज्याला ब्राह्मणांनी वाळीत टाकलं आहे. आणि राणेंची महत्त्वाकांक्षी शक्ती आहे, शिवसेना फुटू नये या उदात्त भावनेने, चांगल्या शुद्ध भावनेने मी बाळासाहेबांना मदत केली आणि बाळासाहेबांनी मला बोलवलं. पण झालं काय की मनोहर जोशींच्या मागची जी ब्राह्मण लॉबी होती ती माझ्या नाराज झाली आणि पुढे मला ब्राह्मणाने वाळीत टाकलं. राणेंनी मला एकदा पण विचारपूस केली नाही. मुख्यमंत्री होण्याच्या अगोदर महसूल मंत्री असताना घरात पुढे पुढे बोलवायचे, सँडविच खाऊ घालायचे, पाया पडायचे, गाडीत घेऊन फिरायचे. मातोश्रीवर एका मीटिंगमध्ये तर राणेंनी सांगितलं की माझ्याकडे पंचावन्न मराठा आमदार आहेत, पंतांना हटवण्याचा मी बंड करतो. तुम्ही कसले हिंदुत्ववादी रे, कसल्या बाता मारता तुम्ही? तुम्ही मराठा जातीच्या नावाने ब्लॅकमेल केलेलं आहे बाळासाहेबांना आणि शिवसेनेला. बाळासाहेबांनी कधी कोणाला मुख्यमंत्री पंतांना काय ते ब्राह्मण म्हणून मुख्यमंत्री नाही केलं किंवा राणेला ते मराठा म्हणून मुख्यमंत्री नाही केलं. शिवसेना पुढे गेली पाहिजे, शिवसैनिकांचं रक्त, घाम, अश्रू याच्यामुळे तुम्ही झालेले आहेत. आज तू मराठा आरक्षणाला विरोध करतो नितेश भो, पण तुझ्या वडिलांनी मराठा जातीच्या नावाने शिवसेनेला ब्लॅकमेल केलेलं आहे. अरे मी जेव्हा राणेंना भेटायचो ना, मी बाळासाहेबांना सेवा द्यायला बांधील होतो, राणेंना नाही. पण बाळासाहेब म्हणाले की राणेंना भेटा, तर राणे मला सांगायचे की बाळासाहेबांना काही कळत नाही, पंतांना काही कळत नाही, उद्धवला काही कळत नाही, सगळं काही तुझ्या वडिलांनाच कळतं का? आम्ही काय येडे का आम्ही? हां नितीन भाऊ, तुझी तुझी अक्कल तुझ्याकडे ठेव. तू भाजपच्या जीवावर उड्या मारतोय, आज सत्ता आहे उद्या नाही, तुला देश सोडून पळून जावं लागेल. नारायण राणेचा गेम झाला नाही कारण बाळासाहेब होते म्हणून आणि मी होतो म्हणून. आता काय सांगत नाही, जास्त बोलत नाही मी. धन्यवाद, चला बाय.